झाल्यानंतर भगवान परमात्माने त्या द्रोणाचार्याला अशी लात मारली की द्रोणाचल त्या ठिकाणी खाली येऊन पडला आणि त्या द्रोणाचार्याचा त्या ठिकाणी वध केला, उद्धार केला. आणि त्यानंतर द्रोणाचार्याचा वध झाला हे परत कंसाला कळले. मग कंसाने काय केलं, त्यानंतर शटकासूर याला पाठवलं. आणि शटकासूर कसा आला तर बघा, भगवान श्रीकृष्ण परमात्मा खायला लागले की परत यशोदा माता उत्सव करायच्या, पालते झाले की परत त्या ठिकाणी उत्सव करायच्या, उठून बसले, चलायला लागले, प्रत्येक त्या ठिकाणी त्यांच्या क्षणावर ते ज्या ठिकाणी खाता बसता उठता लागले, स्वतः खाऊ लागले, उत्सव तयार केला. आणि पालते झाले की उत्सव तयार केला, बसू लागले, चलू लागले, तर त्याच्यामध्येही ते काय करायचे, उत्सव करायचे. आणि भगवान परमात्मा त्या ठिकाणी स्वतःच्या हाताने जेवू लागले. तर त्यांनी कार्यक्रम ठेवला, उत्सव ठेवला आणि त्या उत्सवामध्ये सर्व गवळणी गवळणी यशोदा मैया सर्वजण त्या ठिकाणी भजन करतायत, नामस्मरण करतायत.
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्यानं
हात टेकीत, भगवान परमात्मा रांगायला लागले.
संतांचं निरीक्षण बघा, भगवान परमात्मा कसे रांगतायत त्यांच्याकडे लक्ष गेलंय. तर भगवान परमात्मा कसे रांगतायत यांच्याकडे सुद्धा संतांनी लक्ष दिलं. आणि संतांचे हे प्रमाण आहे की तळवे तळ हात तळ हात टेकीत आणि डाव्या गुडघ्याने रांगत. दोन्ही गुडघ्याने रांगतायत का? नाही, डाव्या गुडघ्याने रांगतायत. म्हणजे भगवान परमात्मा कोणत्याही गोष्टीत कसे आहेत? वाकडे तिरपे आहेत. आणि संतांचं हे निरीक्षण बघितलं संतांनी, भगवान परमात्मा कसे रांगतायत. तळवे तळ हात तळ हात टेकीत आणि डाव्या गुडघ्याने रांगत. भगवान परमात्मा रांगायला लागले, हसायला लागले की उत्सव त्या ठिकाणी करू लागल्या. आणि उत्सवामध्ये भजन त्यांचं चालू होतं आणि त्या भजनामध्ये भगवान परमात्मा रडायला लागले. आणि यशोदे मातेला वाटलं की याला या आवाजामुळे झोप येत नसेल. आणि झोप येण्यासाठी मग त्यांनी काय केलं, शेजारीच एक बैलगाडी होती, त्या बैलगाडीला खाली अंथरून टाकलं. बैलगाडी खाली अंथरून टाकल्यानंतर भगवान परमात्म्याला त्या अंथरुणावरती ठेवलं. आणि जे छोटे छोटे ग्वाल होते, जे गोपाल होते, त्यांना म्हटले की तुम्ही यांच्याकडे लक्ष द्या. आणि इकडं उत्सव करीत असताना मस्त खीर पुऱ्या त्या ठिकाणी चालू होत्या. आणि मग भगवान परमात्मा त्या बैलगाडी खाली असताना जो शटकासूर होता तर तो शटकासूर त्या बैलगाडीमध्ये येऊन बसला. भगवान परमात्मा अंतर्यामी कळालं की आपलं तिसरं गिराईक या ठिकाणी आलं. आणि आल्याबरोबर भगवान परमात्माने काय केलं, लात त्या ठिकाणी त्या बैलगाडीला मारली आणि ती बैलगाडी लांब जाऊन पडली आणि तिचे तुकडे तुकडे झाले. आणि त्या शटकासुराचाही भगवान परमात्माने उद्धार केला. आणि भगवान परमात्म्याने उद्धार केला शटकासुराचा. आणि त्यानंतर भगवान परमात्मा अनेक लीला करायला लागले. ज्यावेळेस भगवान परमात्मा एक वर्षाचे झाले तर त्यावेळेस त्यांचं नामकरण संस्कार करण्यात आला.
आणि नामकरण करण्याच्या वेळेस यशोदा म्हटली की मोठा उत्सव करायचा, पण गर्गाचार्यजी म्हटले की कंस या ठिकाणी टपूनच बसलेला आहे म्हणून मोठा उत्सव करायचा नाही. मग गाईच्या कोठ्यामध्ये गर्गाचार्य, नंद बाबा, यशोदा मैया आणि भगवान श्रीकृष्ण, रोहिणी माता आणि त्या रोहिणी मातेचं जे बाळ, तर यांचं त्या ठिकाणी एवढेच जण त्या गाईच्या कोठ्यामध्ये गेले. आणि गेल्यानंतर गर्गाचार्यांना विचारलं की यांचं नामकरण तुम्ही करा. तर यशोदेचा जो पुत्र होता तर त्यांचं नाव काय ठेवण्यात आलं? कृष्ण. का ठेवण्यात आलं? तर तो सगळ्या जगावरती निरीक्षण करतो आणि त्याच्याकडे बघितल्यानंतर आपलं आकर्षण होतं, म्हणून कृष्ण. आणि रोहिणी माता यांच्या मुलाचं नाव ठेवण्यात आलं बलराम. का? तर गर्गाचार्यजी म्हटले की हा भविष्यामध्ये ब याच्यामध्ये बल येणार आहे आणि तो रामासारखा सरळ असणार आहे, म्हणून बलराम नामकरण त्यांचा संस्कार झाला. त्यानंतर दोघेही भाऊ सर्व गावामध्ये, गोकुळामध्ये, गल्ली गल्लीमध्ये फिरायला लागले. आणि फिरायला लागल्यानंतर यशोदा मैया त्यांच्या मागे धावतायत. आणि धावत असताना यशोदा मैया म्हणतायत, पकडून आणले यशोदा मैयानी, म्हटल्या तू एवढ्या गल्ली गल्ली फिरतोयस, तुझ्या मागे धावून माझे एवढे पाय दुखतायत, तुझे दुखत नाहीत का? म्हटले नाही मैया, माझे दुखत नाहीत. मग म्हटले तू आज कुठेही जायचं नाही, तू गपचूप घरी बसायचं. म्हटले मैया तुझी इच्छा आहे ना, मी घरीच बसणार, कुठेही जाणार नाही. मी जात नाही ग, पण तुझ्या त्या मैत्रिणी आहेत ना, त्या गोपिका, भगवान परमात्मा बोलायला खूप हुशार होत्या. म्हटले तुझ्या त्या मैत्रिणी आहेत ना, त्याच म्हणतायत की आमच्या घरी येऊन दाखव, आमच्या घरी येऊन दाखव, म्हणून मी त्यांच्या घरी जातो, नाहीतर मला काय गरज पडली. तुझी इच्छा आहे मी घरी थांबावं, मी आज जाणार नाही. तर भगवान परमात्मा घरीच थांबले आणि गवळणी बाहेर वाट पाहत आहेत की अजून कान्हा बाहेर आला नाही, का आला नाही, काय झालं असावं. तर गवळणी वाट पाहत आहेत आणि वाट पाहत असताना मग भगवान परमात्म्याला बघण्याची त्यांची इच्छा होत होती आणि त्यांना बघितल्याशिवाय मन शांत होत नव्हतं. आणि मग एक गवळण कारण करून गेली त्या ठिकाणी भगवान परमात्म्याच्या वाड्यामध्ये गेली आणि म्हटली मैया, मैया म्हटली काय? म्हटली आमची इथं पाहुणे आलेत पण साखरच संपली, साखर साखर पाहिजे का? दे इकडे देते. साखर आणायला गेल्यानंतर तेवढ्या वेळेमध्ये ती गवळण भगवान परमात्म्याला बघून घ्यायची आणि गेल्यानंतर मग तिच्या मैत्रिणींना सांगायची की भगवान परमात्म्याला कान्हाला बघून मला बघ शांती मिळाली, आता आता माझं मन स्थिर झालं. मग दुसरी गवळण म्हटली बाई आता मी कोणचं कारण बनू?
म्हटली तू काय कर, चाय पावडर मागायला जा. आणि चाय पावडर मागण्यासाठी गेली आणि मैयाला म्हटली, मैया घरी पाहुणे आले, चाय पावडर देता का? आता मोठ्या घराण्यातील होते, मनावर नाही तर परत म्हणतील मोठे आहेत आणि असं करतायत. यशोदा मैया गेल्या आणि गेल्यानंतर तिनेही भगवान परमात्म्याला पाहून घेतलं. आणि मग परत त्या ठिकाणी तिसरी आली आणि तिसरी म्हटली आता मी कोणतं कारण म्हणून जाऊ. आणि गेल्यानंतर विचार करत बाहेरच दरवाजामध्ये उभी थांबली. आणि उभी थांबल्यानंतर यशोदा मैया आल्या आणि म्हटल्या काय पाहिजे तुला, आता तू काय मागायला आलीस? तिला काहीच सूचना गडबडीमध्ये म्हटली की मी शेण मागायला आले. मग म्हटली अगं शेण पाहिजे का, जा तिकडे कोठ्यात, शेण असेल तिकडे घेऊन जा. आणि असं म्हटल्यानंतर ती कोठ्यामध्ये गेली. आणि कोठ्यामध्ये गेल्यानंतर मनामध्ये इच्छाच की कान्हाला बघायचं. आणि इकडे कान्हा सर्व त्यांना त्या ठिकाणी माहीत असतं. मग कान्हा मैयाला म्हणतायत की मैया आपल्या इथे बघ गवळण आली आणि ती कोठ्यामध्ये गेली ना तर ती शेणच घेते का दुसरं काही घेते हे पाहण्यासाठी मी तिच्याकडे जातो. मैया म्हटली हो जा बरं. आणि त्या ठिकाणी कोठ्यामध्ये गेले आणि कोठ्यामध्ये गेल्यानंतर मग ती गवळण म्हटली की कान्हा बरं झालं तू आलास, मला तुलाच बघायचं होतं परंतु मला कारण सांगावं लागलं क्षणाचं. म्हटले बघितलं ना आता जा. म्हटली किती जरी बघितलं तरीही माझं मन भरत नाही. मग म्हटले तू किती वेळ थांबणार इथं? तर कान्हा म्हटले, त्या गवळणीने विचारलं, कान्हाने विचारलं गवळणीला की तू किती वेळ थांबणार? म्हटली मी जर घरी गेले नाही तर सास माझ्यावरती चिरडन आणि माझ्यावरच त्या ठिकाणी ती रागावून येईल, म्हणून मला घरी जावं लागेल. आणि घरी मग भगवान परमात्मा म्हटली मग तू जा. पण म्हटली की मी या ठिकाणी शेणाच्या त्या ठिकाणी ट्रिप करते की शेणाच्या निमित्ताने मी वापस येते आणि शेण टाकण्यासाठी परत घरी जाते. मग सासूला वाटेल की शेणही आणते आणि तुलाही पाण्याचं त्या ठिकाणी माझं मन पूर्ण होईल. तर मग भगवान परमात्मा म्हटले चालतंय. मग त्या ठिकाणी ती गवळण शेण भरलं टोपल्यामध्ये आणि शेण उचलताना म्हणते कान्हा थोडं शेण उचलू लाग ना. तर त्यावेळेस कान्हा त्या ठिकाणी अर्ध टोपलं तिच्या खांद्यापर्यंत नेलं आणि परत त्या ठिकाणी सोडून दिलं, ते टोपलं खाली पडलं. मग ती गवळण म्हटले कान्हा असं का केलंस? म्हटलं मी कोणतंही काम मोबदल्याशिवाय करत नाही, मला मोबदला पाहिजे. म्हटलं काय आवडतं तुला, काय मोबदला पाहिजे? कान्हा म्हटले मला लोणी आवडतं. मग ती गवळण म्हटले की तू जेवढे ट्रिपा मला उचलून देशील टोपले तर तेवढे मी लोण्याचे तुला गोळे देईल.
मग म्हटले चालतंय, मग पण मला कसं कळेल की तू किती त्या ठिकाणी टोपले नेले? मग तू काय कर, तुझे हात शेणाने भरलेले असतील तर एक एक टिपका त्या ठिकाणी माझ्या तोंडावरती मारत जा. आणि एक टोपलं नेलं की एक टिपका मार, दोन टोपले नेले की दोन टिपके मार, तर असं तू कर आणि मग ते टिपके मोजून मी तुला सांगेल की मला तू किती लोण्याचे गोळे दे. आणि असं करता करता ती गवळण ते टोपलं उचलते शेणाचं, घरी नेऊन टेकते आणि घरी त्या ठिकाणी दरवाजा समोरच तिने उंबरठा तयार केला शेणाचा. आणि इकडे भगवान परमात्म्याचं पूर्ण तोंड भरलं आणि तोंड भरल्यानंतर जागा रिकामी राहिली नाकाचा शेंडा, आणि नाकाच्या शेंड्यावरही त्या गवळणीने शेण त्या ठिकाणी ठेवलं. आणि शेण ठेवल्यानंतर भगवान परमात्मा नटखट लगेच मैयाकडे गेले आणि मैयाकडे रडत रडत गेले आणि म्हटले, मैया बघ त्या गवळणीला तू म्हटली शेण ने आणि तिने माझ्याच तोंडाला शेण लावलं. कोण म्हटलं होतं? भगवान परमात्माच. परंतु तेच म्हटले, गवळणीच तक्रार केली त्यांनीच. तर असे लीला करायची. आणि तक्रार केल्यानंतर यशोदा मैया म्हटल्या की तिच्या सासाकडे तिच्या सासूकडे गेल्या आणि ऑलरेडी तिची सासू तिच्यावरती भडकलेली होती, कारण तिने त्या दारासमोरच शेणाचा ढीग तयार केलता. तर अशी भगवान परमात्मा लहानपणापासून त्या ठिकाणी लीला करायला लागले. आणि लहानपणी भगवान परमात्मा गल्लोगल्ली फिरत गोपाळ यांना त्यांनी संघ निर्माण केला, गोपालांचा, ग्वाळांचा. आणि निर्माण करत असताना फिरत फिरत त्यांनी गोपाळांचा संघही निर्माण केला आणि आपल्याला उपदेशही केला. आणि आपण फिरत फिरत काय करतो, ह्या घरात जाऊन तिथे आग लावतो आणि त्या घरात जाऊन तिथे आग लावतो. तर भगवान परमात्मांनी गोपालांचं सैन्य त्या ठिकाणी निर्माण केलं आणि निर्माण केल्यानंतर त्यांच्या मित्रांमध्ये संवाद सुरू झाला. आणि त्यांच्या मित्रांमध्ये काय संवाद सुरू झाला तर भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतायत की अरे तुमची मैया तुम्हाला खायला देत नाही का? म्हटले नाही, आम्हाला सर्व सर्व त्या ठिकाणी कर्ज कंसाकडे द्यावं लागतं, लोणी तूप सर्व कंसाला द्यावं लागतं, मथुरेला द्यावं लागतं ना आम्हाला काहीही उरत नाही, ताक उरतं आणि तेच ताक आम्हाला प्यावं लागतं. मग म्हटले मी तुम्हाला खाऊ घालतो. मग गोपाल खुश झाले, म्हटले अरे कृष्णा, तू एवढा उद्धार आहेस, तुझ्या घरचं आम्हाला तू खाऊ घालणार? कान्हा म्हटले मी घरचं खाऊ घालायला रिकामा नाही, मी तुमच्याच घरचं तुम्हाला खाऊ घालणार. मग म्हटले कसं, आमची महिला तर आम्हाला देत नाही. म्हटले त्या ठिकाणी आपण चोरी करणार. आणि चोरी करण्यासाठी मग त्या ठिकाणी गोपाल म्हटले की आपल्याकडे शास्त्र पाहिजे, बंदूक, तलवार. आणि म्हटले एवढी मोठी चोरी नाही करायची, आपल्याला लोण्यांची चोरी करायची आहे ना, तर आपल्याला फक्त तीनच शास्त्र कामीचे आहेत. कोणती? पहिला म्हणजे दगड, दुसरी बारीक माती आणि तिसरी म्हणजे सराटीचे काटे. तर ही तीनच त्या ठिकाणी आपल्याला शास्त्र कामीचे आहेत. आणि कामीचे आहेत असं म्हटल्यानंतर मग त्यांना सर्व प्लॅन समजून दिला. गोपाल म्हण त्या ठिकाणी ते ग्वालपाल म्हटले की हे तीन आपल्याला काय कामी करणार? तर मग भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्यांची प्लॅनिंग समजून देत आहे की आपण जर दगड माठाला फेकून मारला तर त्या ठिकाणी बद वाढला, बद वाजला की आपण समजून घ्यायचं की हा माठ भरलेला आहे. आणि तो त्या ठिकाणी टन वाजला तर आपण समजून घ्यायचं की हा माठ रिकामा आहे आणि जो भरलेला आहे तो फोडायचा. आणि असं म्हटल्यानंतर आणि जर गवळण वा आली आपण खाता खाता तर.